नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर, कृषी मित्र श्रीधर या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागतच आहे. मित्रो, दररोज आपण आपल्या चॅनलवरती नवनवीन विषय घेऊन येतो. त्यामध्ये आज आपला विषय आहे कपाशीची झाडे अचानक सुकू लागल्यास काय करावे. भरपूर शेतकऱ्याला प्रश्न पडला असेल, कपाशीचे झाडे अचानक सुकू लागलं तर काय करावं, पण त्यावर उपाय कोणी अद्याप सांगलेला नाही यूट्यूबवरती. तर मी आज आपल्याला कपाशीची झाडे अचानक सुकू लागली तर त्याबद्दल काय करावे हा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मी मार्गदर्शन करणार आहे. तत्पूर्वी त्या अगोदर आपल्या चॅनलवरती कपाशीला कोणती फ फवारणी मारावी याबद्दल पूर्ण व्हिडिओ टाकलेले आहेत. ते व्हिडिओ मी व्हिडिओ या व्हिडिओच्या शेवटी देतो, ते व्हिडिओ पहा. तर कोणी या चॅनलवरती कोणी शेतकरी नवीन आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला नवीन प्रोत्साहन भेटेल नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी. त्याबद्दल आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला सांगतोय. व आपलं एकच ध्येय आहे मित्र, आपल्याला लोकांनी काही करायचं नाही. आपलं एकच ध्येय आहे, शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये जास्त पण कसं काढता येईल हे आपलं ध्येय आहे. सर्वसामान्य शेतकऱ्याला खूप खर्च करून शेती परवडत खात नाही, त्यामुळे आपण कमी खर्चामध्ये शेती कशी करावी याबद्दल आपल्या चॅनलवरती आपण सर्व गोष्टी सांगत आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला कृपया शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि नवीन नवीन येणारे व्हिडिओ पाहत चला, जेणेकरून आपल्याला या गोष्टीचा फायदा होईल. बरेच दिवस पाऊस पडल्यामुळे कापूस हे कापसाला मर लागते, त्यामुळे त्या मरीला आपण कापूस हे अशा प्रकारे मरत असते. मित्रो, आपल्याला दाखवतो मी जाग जागच्या जागेवर अशा प्रकारे अशा प्रकारे मर लागत असते. या मरीला आपण आकस्मिक मर असे म्हणू शकता. याचे हे जागे हे जास्त पाऊस झाल्यामुळे जमिनीचे टेम्परेचर वाढते व हे अचानक याचे पाणी गळू श पाणी वाळू नये की नाही पाणी गळू शकतात. या मरीला भ्याचे अजिबात कारण नाही. आपण आपण याच्यावर आपण उपाय आपल्या चॅनलवरती सांगणारच आहोत मित्रो, कोणत्या पद्धतीने याच्यावर उपाययोजना करावी. त्यामुळे आपण समोर याचे नियोजन काय करायचे, याच्यावर उपाययोजना काय करायची हे आपण समोर सांगणारच आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा व आपण यावर उपाययोजना काय करायची आहे ते शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा व व्हिडिओला लाईक करावा, चॅनलला सबस्क्राईब करावं मित्रो. चला तर मग आपल्या विषयाकडे आपण वळू. त्याला बोलील ते दादा आमच्या कापसामध्ये असे आकस्मिक मर लागत आहे, याच्यावर काय उपाय करावा हे आम्हाला सांगा. त्यामुळे आम्हाला ते या या म्हणून काकलूत करत होते. त्यामुळे आपण आज त्यांच्या शेतामध्ये गेलेलो आहोत, पण त्यांना एमर्जन्सी काम आल्यामुळे ते इथे राहू येऊ शकले नाहीत. त्यामुळे ते एमर्जन्सी कामाला गेलेले आहेत. त्यामुळे मी ते मला सांगितले होते, दादा तुम्ही असे पानं होत आहेत, असे व्हिडिओ टाकले होते. मी तरी त्यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे, प्लॉटमध्ये प्लॉटमध्ये आलेलो आहे. हा त्यांचा प्लॉट आहे, एकंदरीत हा त्यांचा प्लॉट आहे. योजना सांगण्याच्या अगोदर माझ्या मनात विचार आला की ह्यांचाच कापूस आकस्मिक मरीने मरत असेल, पण अनेक शेतकऱ्याच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जे पंधरा दिवसापासून पाऊस झालेला आहे त्यामुळे मर लागलीच असेल. म्हणून मी तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना सांगण्यासाठी मी ह्या शेतकऱ्याला काय म्हणून सांगावं म्हणून आपण सर्व शेतकऱ्यांना आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं म्हणून मी आज सांगावं म्हणून मी आपल्याला हा व्हिडिओ बनवत आहे. तरी याबद्दल आपण काय उपाययोजना करावी हे मी आपल्याला समोर सांगणारच आहे. तरी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत कावा करावा, जेणेकरून याच्यावर उपाययोजना कोणती करावी शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून यांच्यावर कोणती उपाययोजना करावी हे आपण पाहणारच आहोत. मित्रो, सर्वप्रथम तर आपण हे हे आपल्या जमिनीमधली जो पाणी आहे ना, तो पाणी आपल्या जमिनीच्या अगोदर बाहेर निचरा कसं करता येईल हे अगोदर लक्ष द्यावे व पाणी साचले असेल तर लवकरात लवकर जमिनीच्या याच्या जमिनीमधून पाणी काढून द्यावे. त्यानंतर आपण आपल्या जमिनीमध्ये वापसा होईल त्याच साहाय्याने तोच आपल्या जमिनीमधून जमिनीवर कापसाच्या मधोमध वखर फिरवावा या खु खुरपणी करून घ्यावी. त्यानंतर जास्त जमिनीची वापसा झाल्यास ही मर पण थांबू शकते. तरी थांबत नसेल तर याच्यावर आपण उपाययोजना म्हणून आपण सांगणारच आहोत समोर. तो याच्यावर उपाययोजना म्हणजे मी आपल्याला तुम्हाला सांगणारच आहे. एकंदरीत काही झाडे हे देखा एवढा मोठा असून पण हे बघा हे आकस्मिक मृत्यू याला लागलेलेच आहे. याच्यावर उपाययोजना म्हणून मी तुम्हाला सांगतो मित्रो, एक नंबर एक नंबर स्वस्तात आणि मस्त उपाययोजना. हे बघा मित्रो, तुम्हाला हे पण दाखवतो. हे शेतकरी दादा हे बघा, यांचे पण आकस्मिक मृत्यू लागलेले आहे. हे बघा, वाळून पाणी पिवळे पडून हे पडून जात आहेत जास्त पाऊस झाल्यामुळे. याच्यावर उपाययोजना म्हणून दोनशे ग्राम युरिया दोनशे ग्राम युरिया प्लस शून्य शून्य पन्नास हे खत किंवा पांढरा पोटॅश असे म्हणतात त्याला, व तसेच पण पंचवीस ग्राम कॉपर ऑक्सिक्लोराईड हे सर्व द्रावण आपण दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून घ्यायचं. प्रथमतः हे सर्व द्रावण दहा लिटर पाण्यात मिसळून मिसळून घेऊन ज्या ज्या जागी आकस्मिक मृत्यू लागलेले आहे ह्या प्रकारे झाडेले झालेले आहेत त्या प्रत्येक झाडाला पिचकारीच्या माध्यमातून म्हणा या अथवा आपण पाण्याच्या मगाच्या माध्यमातून म्हणा त्यांच्या झाडाच्या बुडाशी प्रति झाड शंभर एम एल ह्याप्रमाणे आपण औषध टाकून घ्यायचं. मित्रो, या पद्धतीने आपण हे करू शकता. हे जरी शक्य नसलं तर आपल्याला मी दुसऱ्या माध्यमातून अजून दुसरे औषधं सांगणार आहे. चला तर मग ते दुसरे कोणते आहेत ते पण पाहू आपण. मित्रो मित्रो शेतकऱ्याच्या बहुतेक भर भरपूर जागी असे झाडे झालेले आहेत, त्यावर आपण दुसरी योजना पाहणार आहोत. मित्रो, दुसरी योजना करत असताना आपण यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस प्लस दोन ग्रॅम कोबाल्ट क्लोराईड प्लस दोनशे पन्नास ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड हे आपण द्रावण दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून घ्यायचं असतं. दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून घेऊन आपण पिचकारीच्या साहाय्याने अथवा मगाच्या साहाय्याने आपण त्याला ड्रिचिंग करून घ्यायचं असतं. तरी हे करत असताना मित्रो मित्रो या पद्धतीने होत आहेत. तरी एवढा मोठा कापूस असून पण या पद्धतीने आपल्याला कुठे कुठे झाडे दिसायला भेटतात. तरी शेतकरी दादा आज हजर नसल्यामुळे तरी मी त्यांना मी सर्व शेतकऱ्यांचे होतच असतील मला असं वाटते. पंधरा पंधरा दिवस पावसाच्या सतत धारेमुळे हे बघा ह्या पद्धतीने पण होत आहेत मित्रो. ह्या पद्धतीने ह्याला पण आपण आपल्या सांगलेल्या औषधा औषधाच्या माध्यमातून आपण कंट्रोल करू शकतो. त्यामध्ये आपण प्रति पाण्यामध्ये मिसळून सर्व द्रावण हे आपण मिक्स करून ड्रिचिंग करून घ्यावी. ड्रिचिंग करत असताना घ्यायची काळजी की एवढीच मित्रो, जर आपण अशी मर दिसली तर लवकरात लवकर चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या आतच जर आपण ह्या प्रकारे नियोजन केलं तरच ही मर थांबू शकते, अन्यथा चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या होत आहेत ते आकस्मिक मृत्यू म्हणजे असे पाणी गळ जात गळल्या जातात मित्रो. अशा अशा प्रकारे पिवळसर पडतात आणि अशी मर लागायला सुरुवात होते. त्यावर उपाय आपण सांगितल्याप्रमाणे करावे. हे शेत मी ज्या शेतकऱ्याच्या अगोदर आपण एकरी तीस क्विंटल कापूस काढतो ना, त्याच शेतकऱ्याचा असून एकरी तीस क्विंटल कोणत्या प्रकारे नियोजन करून कापूस काढतात त्याबद्दल ह्या शेतकऱ्याचा आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेलाच आहे. तो व्हिडिओ मी आपल्या आय बटनावरती देत आहे तो आणि तो व्हिडिओ अवश्य पाहावा, जेणेकरून पूर्ण शेतकऱ्याला मदत होईल की हे शेतकरी एकरी तीस क्विंटल कापूस कोणते नियोजन करून काढतात हे पण आपण प त्यांचे पाहून कशा प्रकारे नियोजन करतात ते पण आपण त्या प्रकारे आपण नियोजन करून एकरी तीस क्विंटल आपल्याला पण कापूस काढता येते का ह्याचा विचार करावा. तो वि तीस क्विंटल काढणारा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, तरी ते आपल्याला त्याच्यावर कोणते कोणते काय काय करतात हे सर्व त्याच्यात माहिती सांगलेली आहे. शेवटपर्यंत पाहिल्यानंतरच आपल्याला काय उपाययोजना करतात हे आपल्याला कळू शकते. मित्रो, हे अशा प्रकारे झाले आकस्मिक मृत्यूचे उपाय. तर आपण चला तर मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येऊ. शेतकऱ्यासाठी आपण नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती सदैव येतच आहेत. तरी असे व्हिडिओ आपल्याला कुठेही भेटू शकत नाहीत. तरी आपल्या चॅनलला कृपया ल सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉन प्रेस करून येणारी माहिती आपल्याला ताबडतोब भेटेल या याबद्दल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. व्हिडिओ नवीन आल्या आल्या आपल्याला तर लगेच पाहता यावं यासाठी नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. तर चला तर मग धन्यवाद.